नमस्कार, मी वैष्णवी आणि आज आपण आरोही क्रिएशनमध्ये मस्त असं पेंडंट बनवणार आहोत, मंगळसूत्र पेंडंट. तर इथे मंगळसूत्रसाठी लागणारे साहित्य सगळं घेतलेले आहे. तर इथे मी अठरा गेजची तार घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चक्री टाकून घेतलेली आहे साधी. त्याच्यानंतर एक मोती टाकलाय, मोतीनंतर क्रिस्टलचा हिरवा मणी टाकलेला आहे एक, आणि त्याचबरोबर इथे दुसरी मोती चक्री घेतलेली आहे आणि त्याच्याबरोबर इथे एक मो मोराची वाटी बनवून ठेवली होती ती घेतली आहे. त्याच्यानंतर एक चक्री, त्याच्यानंतर आणखी एक हिरवा क्रिस्टलचा मणी घेतला आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक कॅप घ्यायची आहे, ती कॅप टाकायची. त्याच्यानंतर क्रिस्टलचा ड्रॉप शेपचा लाल मणी घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर ना विरुद्ध दिशेमध्ये आणखी एक कॅप टाकली आहे आणि त्या ही झाली एक साईड आपल्या मंगळसूत्राची. तर त्यासाठी मधोमध एक मोती टाकलेला आहे. आता दुसरी साईड सेम आपल्याला तशीच बनवायची आहे. तर त्यासाठी नंतर क्रिस्टलचे लाल मणी आणि कॅप टाकून झालेले आहेत. त्याच्यानंतर हिरवा मणी टाकलाय. हिरवा मणीनंतर आपल्याला चक्री टाकायची, मोती चक्री. आणि हे जर तुम्हाला वाट्या आवडल्या असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तर त्या कशा बनवायच्या त्याचा देखील व्हिडिओ नक्कीच बनवेन. तर येथे तुम्ही बघू शकता मस्त असं हे आपल्याला पेंडंट दिसत आहे. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आता जो आपण पलीकडे चक्री टाकली होती ती चक्री टाकून घ्यायची. तर इथे बघू शकता मस्त असे पेंडंट दिसत आहे आणि आपल्याला आता राऊंड बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला वरती जी पोत आहे ती अडकवायला येईल. तर अशा प्रकारे इथे मी त्याचा राऊंड बनवून घेतलेला आहे आणि त्याला दोन आपण हुक बनवणार आहोत, दोन्हीकडे दोन, जेणेकरून आपल्याला ते अटॅच करता येईल. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हुक बनवलेले आहेत. हे हुक मी घरीच बनवलेले आहेत, जे आपली तार असते त्यानेच बनवलेले आहे आणि हे हुक देखील भे रेडीमेड भेटतात, पण हे बनवलेले आहेत आणि त्याच्यानुसार आता अटॅच करू आणि तुम्ही बघू शकता शेवटी मस्त असं लुक.